नमस्कार, मी पूर्वा खालगावकर. के टी व्हीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. राज्य उत्पादन शुल्काच्या त्या जागेत बुद्धविहारच होणार, पालकमंत्री उदय सामंत यांची जाहीर सभेत घोषणा. रत्नागिरीसाठी व्हिजन आणि विकास आराखडा आमच्याकडे तयार, राष्ट्रवादीचे बशीर मुर्तुजा यांनी दिली विशेष मुलाखतीत माहिती. आणि प्रभागाच्या विकासासाठी नवीन व्हिजन घेऊन येणार, शिवसेनेचे उमेदवार सुहेल मुकादम यांची ग्वाही. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं. उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. काही लोक निवडणुकीच्या तोंडावर समाजात गैरसमज पसरवून फूट पाडण्याचं काम करत आहेत. मात्र मी स्पष्ट शब्दात सांगतो की राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या त्या जागेवर केवळ आणि केवळ बुद्धविहारच होणार आहे. हा बुद्धविहार देशातील सर्वात देखणा असेल, अशी ग्वाही राज्याचे उद्योगमंत्री आणि रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत यांनी दिली आहे.
एकतर बौद्धविहार बांधत असताना वाद असू नये असं माझं मत आहे. आपल्या रत्नागिरी जिल्ह्याला, रत्नागिरी शहराला फार मोठा इतिहास आहे आणि त्या इतिहासामध्ये थिबा राजाचं देखील अनन्यसाधारण असं महत्त्व आहे.
थिबा राजाला कुठं बंदिवान केलं होतं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि सकाळी पूजा करण्यासाठी एखादं स्थान निर्माण करावं या मोठ्या भावनेनं थिबा राजानं या बौद्धविहाराची संकल्पना आखली आणि हे बौद्धविहार राज्य उत्पादन शुल्कमध्ये त्या काळामध्ये थिबा राजांनी सुरू सुरू केलं. त्याच्यानंतर अनेक वर्ष लोटली, अनेकांनी याच्यासाठी प्रयत्न केला, ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केला त्याचा नामोल्लेख माझ्या माहितीप्रमाणे प्रीतमने या ठिकाणी केला आहे. याच्यामध्ये सगळ्यांचं श्रेय आहे. पण योगायोग असा आहे की राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब झाले, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी झाले आणि राज्याचे राज्य उत्पादन शुल्क मंत्री माझे सहकारी शंभूराज देसाई झाले. आणि त्याच्यानंतर आपण हे बौद्धविहार बांधण्यासाठी जागा मागितली, सतरा गुंठे जागा आपल्याला मिळाली, हे देखील मान्यवर मंडळींनी इथं सांगितलं. त्याला पैसे मंजूर करून देत असताना शासनाचा एक शब्दप्रयोग त्या ठिकाणी केला गेला हे देखील आपण सांगितलं. पण मगाशी जी चित्रफीत दाखवली गेली त्याच्यामध्ये ते बौद्ध विहारच आहे हे देखील सांगितलं गेलं, याची देखील नोंद आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. आणि आज जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आणि तुमचा आमदार म्हणून पुन्हा एकदा अगदी ठामपणानं सांगतो की त्या ठिकाणी बौद्ध विहारच होणार आहे आणि देशातलं सगळ्यात चांगलं बौद्ध विहार होणार आहे.
रत्नागिरीतील स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर नाट्यगृहात आयोजित थिबा राजाकालीन बुद्धविहार संबोधन सभेत ते बोलत होते. यावेळी नामदार उदय सामंत यांनी रत्नागिरीतील प्रस्तावित बुद्धविहाराच्या जागेवरून सुरू असलेल्या वादावर आणि विरोधकांच्या आरोपांवर सडेतोड भाष्य केलं.
पण काही लोकांना राजकारण करण्याची सवय आहे, त्यांच्याकडे मी दुर्लक्ष करतो. मी जी नावं घेतली ही जाणीवपूर्वक घेतली. ज्यांच्या पाठिंब्यावर काही लोक आंदोलन करतायत त्या नेत्यांनी ह्याच्यातली दोन जरी नावं घेतली ना तरी माझ्या राजकीय कारकिर्दीचा राजीनामा देतो. व शेवटी नाळ समाजासाठी जुळलेली असली पाहिजे, नाळ सहकाऱ्यांच्या सोबत जुळलेली असली पाहिजे, तरच राहुल कोण आहे, तरच राजेश कोण आहे, तरच शशी कोण आहे, तरच आमचे एन जी मोहिते कोण आहेत, विलास कांबळे कोण आहेत, मिलिंद कोण आहेत, हे सगळं समोरच्याला कळू शकतं. म्हणजे दर पाच वर्षांना उगवतात निवडणुकीच्या निमित्तानं ती लोकं दुर्दैवानं तुमच्या समाजामध्ये फूट पाडतायत याची नोंद एम बी कांबळे साहेब घेतली पाहिजे. स्वतःच्या स्वार्थासाठी समाजाला वेठीस धरायचं, स्वतःच्या नातेवाईकांच्या निवडणुकीसाठी काहीतरी नवीन नवीन मुद्दे काढायचे, हे राजकीय व्यासपीठ नाही. आणि मला याची देखील जाणीव आहे की आज आचारसंहिता आहे, त्याच्यामुळे आचारसंहितेच्या पलीकडे जाऊन माझं कुठचंही भाषण ह्या ठिकाणी होणार नाही याची देखील तुम्ही सगळ्यांनी खात्री बाळगा. पण हे कोण चालवतंय? मला तर भीती वाटायला लागली की जे चालवतात त्यांचाच त्या जमिनीवर डोळा आहे की काय.
आणि जमीन कशासाठी पाहिजे? जर बौद्ध विहाराची जमीन आहे, जर शासनाची जमीन आहे, तिथं चांगल्या पद्धतीचं देशातलं पहिलं चांगलं बौद्ध विहार होतंय, तर ती जमीन माझ्याच ताब्यात राहिली पाहिजे. ही भूमिका मी कोणाचीही ऐकून घेणार नाही आणि अशा पद्धतीची शासनाची जमीन मी कोणाच्याही ताब्यात देणार नाही.
रत्नागिरीतील राष्ट्रवादी काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस बशीर मुर्तुजा यांनी नगराध्यक्षपदासाठी आपल्या पत्नीला उमेदवार म्हणून उभं करण्याचा निर्णय घेतला असून त्यामुळे स्थानिक राजकारणात चांगलीच चर्चा रंगली आहे. के टी व्ही चॅनलला दिलेल्या खास मुलाखतीत त्यांनी पक्षबदल का केला तसंच रत्नागिरी नगर परिषदेच्या आगामी निवडणुकीत आपला व्हिजन आणि विकास आराखडा काय आहे यावर प्रतिक्रिया दिली.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून ही निवडणूक माझी पत्नी लढवत आहे आणि भूमिका अशी आहे की यावेळेला नगरपालिकेमध्ये महिला आरक्षण पडलं आणि महिला आरक्षण पडल्याच्या नंतर सुशिक्षित महिलांनी पुढे यावं आणि खरोखर एक चांगला चांगल्या रत्नागिरी बनवून दाखवावी. रत्नागिरीमध्ये ज्या त्रुटी आहेत शहरामध्ये किंवा ज्या शहरामधल्या जनतेचा ज्या सोयीपासून वंचित आहे जनता, त्या सर्व सोयीसुविधा उपलब्ध करून द्याव्यात, अशा प्रकारची एक भूमिका म्हणून आम्ही या पक्षाकडून ही निवडणूक लढवत आहोत. त्याचं काय आलं आहे की असं असतं की जेव्हा एखादी आघाडी असते तेव्हा आघाडीमध्ये बसून सर्व पक्षाचे जे नेते असतात त्यांनी बसून एक आपली इच्छा व्यक्त करायची असते आणि त्यानंतर कॅल्क्युलेशन्स करून कोणाला उभं करायचं हे ठरवायचं असतं. जे जी व्यक्ती फायदेशीर ठरेल त्याला ते तिकीट द्यायचं असतं. मागे लोकसभा आणि विधानसभा अशा दोन निवडणुका झाल्या. त्या निवडणुकामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने काँग्रेसने उबाठाबरोबर काम केलं आणि आमची एक पारंपरिक मतं आहेत काँग्रेसची आणि राष्ट्रवादीची, ती सर्व मतं आम्ही उबाठामध्ये वळवली आणि ते प्रत्यक्ष दिसूनही आलं. त्याच वेळेला आम्ही मागणी केली होती की पुढे येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्या जिल्हा परिषद असोत, पंचायत समिती असोत, नगरपालिका असोत, त्यातली जिल्हा परिषद पंचायत समिती हे याचे प्रमुख सभापती वगैरे सगळे आपले आपल्याकडे ठेवा, काही हरकत नाही. पण शहरामध्ये आमची पारंपरिक मतं जास्त असल्याकारणाने शहराचा नगराध्यक्षपद हे आमच्या पक्षाला हवं आहे. हा झाला आमचा तिघांच्या मधला संवाद. परंतु अशा प्रकारची कोणतीही बैठक न घेता उबाठाचे जे बाळमाने म्हणजे ते भाजपमधून उबाठामध्ये आले, विधानसभेला ते उभे राहिले तेव्हा चार वेळा माझ्या घरी येऊन ते माझ्याशी चर्चा करत बसत आणि या वेळेला मात्र त्यांनी कोटा माझ्याशी काहीही संपर्क न करता त्यांची सून आहे, तिला घेऊन त्यांनी एक प्रकारे डिक्लेअरच करून टाकलं की उबाठाची ही उमेदवार आहे, आघाडीची ही उमेदवार आहे. आमच्या पक्षातनं काय चूक झाली की आमच्या पक्षाने ह्या ठिकाणी न पार्लमेंटरी बोर्ड पाठवलं, न या ठिकाणी कोण निरीक्षक आला. शेवटपर्यंत मी तिथे लेखी पत्र दिली, माझ्याकडे पोच आहेत की पार्लमेंटरी बोर्ड करा, या ठिकाणी निरीक्षक पाठवा, आपली जे कार्यकर्ते काम करतायत, आपली जी काही मतांचे पारंपरिक मतदार आहेत त्या तिकडच्या कार्यकर्त्यांना आपल्याला न्याय द्यावा लागेल, त्यांना आपल्याला उमे उमेदवाऱ्या द्याव्या लागतील आणि तिकडच्या सीट्स आपल्याकडे ठेवून ते आपण निवडणूक लढवावी लागेल. परंतु वरच्या नेत्यांनी सगळं ऐकून घेतलं, पत्र घेतली, परंतु त्यांनी या कोकणाकडे लक्षच द्यायचं नाही असं ठरवलेलं असं मला वाटतं. काही लक्ष दिलं नाही. आणि बाळमाने वर जाऊन त्यांना भेटल्यानंतर त्यांनी बाळमाने जी परिस्थिती सांगितली त्याच्यावर विश्वास ठेवून त्यांनी त्यांना ठीक आहे ही सीट उभा उबाठाला देऊन टाका असं झालं. आणि हे झाल्यानंतर मी पुन्हा प्रदेशाध्यक्षांशी बोललो, मग निरीक्षक आले, नवीन निरीक्षक, त्यांच्याशी पण सगळं बोललो. ते म्हणाले तुमची बाजू क्लिअर आहे इथे काय, आणि पण आता काय करता येत नाही, आमचा शब्द गेलेला आहे. म्हटलं तुमचा शब्द जो गेला आहे तर मी सर चिटणीस आहे प्रदेशवर, तो देत असताना तुम्ही माझ्याशी थोडी तरी चर्चा केली पाहिजे ना, कारण मी इथला स्थानिक आहे रत्नागिरीतला, माझ्याकडे ए बी फॉर्म आले पाहिजे होते प्रोटोकॉलप्रमाणे. मी विधानसभेची निवडणूक लढवली होती, तो प्रोटोकॉल असा आहे की जेव्हा विधानसभेची निवडणूक लढवतो त्याच्याकडे ए बी फॉर्म येतात, तेही त्यांनी केलं नाही. इतकी वर्ष त्या पक्षामध्ये राहून कायम मी त्या पक्षात निष्ठेने वागून जर माझ्याकडे ए बी फॉर्मसुद्धा येणार नसतील आणि त्यावेळेला शिवसेनेचे नेते आमच्या नेत्यांना सांगतात की विशिष्ट जातीने विशिष्ट समाजातलाच उमेदवार द्या तर आम्ही आघाडी करू, नाही तर करणार नाही. आणि हे आमची लोकं जेव्हा मान्य करतात तेव्हा इतके वर्ष निष्ठेने वागून इतके वर्ष काम केल्याचं के करून काय फळ मिळालं मला? आणि म्हणून माझं पूर्णपणे भ्रमनिरास झाला आणि मी जड अंतकरणाने त्यानंतर त्वरित, कारण मी निवडणुकीची तयारी केली होती, मी त्वरित राष्ट्रवादी पण अजितदादांच्या राष्ट्रवादीमधून उभा राहिलो आणि ही निवडणूक मी आता लढवत आहे. निवडणुकीमध्ये बघा, मुस्लिम, हिंदू, ख्रिश्चन असा भेदभाव येत नाही आणि असा मी भेदभाव करत नाही, कारण भेदभाव कराय करणे निवडणुकीमध्ये, कारण आपल्या देशामध्ये आपण बोलायचं की आम्ही सेक्युलर विचाराचं आणि आपणच असं बोलायचं तर मग ते चुकीचं होतं.
समोरची काही मंडळी काहीतरी आरोप करतात, परंतु तसं काही नाही आहे. माझी इथे सर्व समाजातील लोक जवळचे मित्र आहेत. राहिली गोष्ट मच्छीमार, मच्छीमारांसाठी मी भरपूर काम केलं आहे. जेव्हा आमच्या पक्षाची सत्ता होती त्यावेळेला माननीय शरदचंद्र पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांची ते त्यावेळेला केंद्रामध्ये त्या ठिकाणी त्यांच्याकडे हे खातं होतं मासेमारीचं वगैरे. तर मी त्यांच्याकडे जाऊन मासेमारी अक्षरशः बंद होण्याच्या परिस्थितीमध्ये होती. डिझेलचं जे सबसिडी होती ती रद्द झाल्याकारणाने पेट्रोल पंपापेक्षा जास्त महाग डिझेल मच्छीमारांना घ्यावं लागत होतं. ती तिथे तिथे मांडणी केली आणि त्यांनी ती आम्हाला पुन्हा सबसिडी सुरू करून दिली. त्याचप्रमाणे बाहेरच्या खलाशांनी इथे काम करू नये अशा प्रकारचं हे आलं होतं, तेही मी रद्द करून दिलं, खलाशी पण काम करू लागले. मग साहेबांकडनं इथे दरवेळी वेळेला गाळ काढावा लागतो म्हणून ब्रेक वॉटर वॉल आणि सेकंड फेज सुरू करण्यासाठी अडुसष्ट कोटी रुपये साहेबांनी मंजूर करून दिले. त्याच्यासाठी सुद्धा मी फार प्रयत्न केलेले आहेत आणि माझ्याबरोबर इतरांनीही प्रयत्न केले, पण मी त्या प्रयत्नामध्ये होतो. आणि अनेक अशी लहान मोठी कामं आहेत. प्रचाराचा मला फिरताना एवढं जाणवतं की लोक कंटाळलेली आहेत. आणि लोकांना मी एक सांगू इच्छितो की आत्ता गेली पंधरा वर्ष सर कोणी सत्ता भोगली इथली, म्हणजे सत्ता चालवणारे कोण होते, तर लोक लोकांचं म्हणणं असं येईल की भाजप आणि शिवसेना. पण शिवसेनेबरोबर उबाठा, पण तेव्हा उबाठा आणि शिवसेना एकच होती. त्यामुळे आता ते दोनाचे तीन पक्ष झाले, पण हे सर्वच होते आणि ह्या सर्वांनी जे का जो काही कारभार चालवला आहे ते लोकांसमोर आहे. आणि त्यामुळे त्याच्यापूर्वी राष्ट्रवादीने जो कारभार चालवला होता, ज्याच्यामध्ये नाट्यगृह झालं होतं, तर जलतरण तलाव झाला होता, जिजामाता उद्यान झालं होतं, ऐंशी फुटी रस्ता झाला होता, हे राष्ट्रवादीच्या काळातच झालेले सगळे बदल आहेत, हेही लोकांना माहिती आहे. त्यामुळे पुन्हा एकदा राष्ट्रवादीला संधी ही रत्नागिरीचे नागरिक देतील असा मला ठाम विश्वास आहे. रत्न नगरपालिकेच्या राजकारणात बदल हवा आहे असं लोकांना वाटतं, कारण इथे कोणताच विकास कायमचा होत नाही आहे किंवा टिकाऊ होत नाही आहे. सिग्नल तुम्ही कुठेही जा, मुंबईला जा, कोल्हापूरला जा, पुण्यात जा, तुम्हाला कधी एकही दिवस सिग्नल बंद मिळणार नाही. पण रत्नागिरीचे सिग्नल एक महिना चालतात आणि नंतर बंद होतात. पुन्हा ते दुरुस्त केले की एक महिना चालतात, बंद होतात. ही परिस्थिती रत्नागिरीच्या सिग्नल बाबत बाबत आहे. रस्ते या ठिकाणी रस्ते केले की सहा महिने टिकतात, सहा महिन्यांनी पुन्हा त्याला खड्डे पडतात. रस्ते कधीच शेवटपर्यंत गटारापर्यंत होत नाहीत, मध्ये परत एक साईड पट्टी सोडली जाते, त्याच्यामुळे पुन्हा ते रस्ते उकटले जातात पाणी खाली जाऊन, परत तिकडे घाण गोळा होते.
या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीचं नियोजन करणे आवश्यक आहे. पैसा भरपूर येतोय, मी नाही म्हणत नाही, अगदी म्हणजे मी असं कोणाच्याबद्दल वाईट बोलणार नाही. पालकमंत्रीसुद्धा जे आपले आहेत त्यांनीसुद्धा इथे भरपूर पैसा आणला, पण तो पैसा जो आहे तो व्यवस्थित मार्गी लागत नाही आहे. तो कसा, तर मी तुम्हाला सांगतो, नियोजन नाही आहे. आज रत्नागिरीमध्ये आज अशी परिस्थिती आहे की जिथे तिथे तुम्हाला घाणीचं साम्राज्य दिसेल, कचऱ्याचं साम्राज्य दिसेल. आज जग किती पुढे गेलं आहे. तुम्ही रस्त्यावर कचरा टाकता किंवा रस्त्यावर कुंड्या बनवता. आता दुसरीकडे अंडरग्राऊंड कुंड्या बनायला लागल्यात. रस्त्याच्या आत कुंड्या असतात, त्याच्यामध्ये एक भांड मोठंसं भांडं सारखं कुंडी असते, ती टाकलेली असते आणि ती सं दररोज एक क्रेनसारखं ट्रक येतो, त्याला पाठी क्रेन असतो, क्रेनने ती उचलतो, ती आतमध्ये त्यातला कचरा काढून घेतो आणि पुन्हा तिथे ती ठेवून त्याला ब वर झाकण असतं आणि ते निघून जातात. म्हणजे कुठेही दुर्गंधी येत नाही, कचरा सगळीकडे जात नाही, फरफटत जात नाही. वर कचरा असला की गुरं येऊन ते कचरा बाहेर काढतात, असं काही होत नाही. आणि म्हणून अशा प्रकारची नवीन सुविधा आहे ना, ती येणे गरजेची आहे. सक्शन पंप असतात, त्याच्याने कच रस्त्यावरनं तो फिरवला की बारीक कचरा जो आहे, धूळ आहे, ही सगळी ओढून घेतली जाते आणि एकदम स्वच्छ रस्ते होतात. नंबर तीन, आज आपण पाहिलं साळवी स्टॉपपासून अगदी तुम्ही मांडवीपर्यंत गेलात तर तुम्हाला सार्वजनिक शौचालय किंवा प्रसाधनगृह मिळणार नाहीत. म्हणजे बाहेरनं हॉस्पिटलसाठी आलेली माणसं, बाहेरून काही व्यवसायासाठी आलेली माणसं, बाहेरून काही खरेदी करण्यासाठी आलेली माणसं असतील, महिला असतील, त्यांनी जायचं काय, ऐन वेळेला कुठे जायचं? तर त्याला आमच्या आम्ही स्मार्ट टॉयलेट्स म्हणून निघालेले आहेत नवीन. त्या अशा टॉयलेट्स आहेत की त्या सगळ्या ॲटोमॅटिकली स्वच्छ होतात आणि स्वच्छ राहतात. त्या स्मार्ट टॉयलेट्स राहून जागोजागी ठेवायचा असा आमचा आमच्या आमची एक कल्पना आहे किंवा आम्ही आम्ही ठरवलं आहे. मग मांडवी बंदर असेल, मग खाली खाली मिरकरवाड्याचा भाग जवळ भागाजवळ एक जेटी वगैरे आहे, त्याच्या अलीकडे रस्त्यावर नगरपालिकेच्या भागामध्ये तिथे असेल, घोडे वठार, खडपे वठार ह्या ठिकाणी कुठेतरी जिथे आवश्यकता आहे त्या ठिकाणी, राजीवडा या ठिकाणी. मी हे का बोलतोय, खालचा भाग जो आहे ना, त्या खालच्या भागामध्ये जुनी घरं आहेत आणि खालच्या भागामध्ये अजूनपर्यंत नगरपालिकेमध्ये निवडून आलेलं कोणीच लक्ष दिलेलं नाही आहे. तिथे छोटे रस्ते आहेत, छोटे बोळ आहेत. आता जे छोट्या बोळामध्ये जायला मोठे ट्रक जाऊ शकत नाहीत कचऱ्याचे, मग छोटी वाहनं पण घेतली पाहिजेत, ती बोळामधनं आतमध्ये कचरा जमवायला जाऊ शकतील. तर असा बारीक काहीने अभ्यास करून नियोजन करणे गरजेचं आहे आणि हे केलं गेलं पाहिजे. दुसरं, आपल्या शहरामध्ये वाहनं भरपूर वाढली, परंतु पार्किंगची कुठेच व्यवस्था नाही आहे. जिल्ह्याचं ठिकाण आहे, बाहेरून पण वाहनं येतात, मग कुठेतरी त्यांना पार्किंगची व्यवस्था झाली पाहिजे ना. मग आज आपण बघितलं तर अशी सिस्टीम निघालेली आहे, मल्टी पार्किंग निघाली आहे, म्हणजे एकावर एक एकावर एक मजले करून लिफ्टनेवर गाडी जाऊन त्याची पार्किंग होते. तशा प्रकारच्या पार्किंगची सुविधा केली गेली पाहिजे. एक आठवडा बाजारजवळ जी नगरपालिकेची जागा आहे त्याच्यामध्ये, एखादं मारुती मंदिरजवळ आसपास कुठेतरी, एखादा साडी स्टॉपजवळ, किमान दोन ते तीन ठिकाणी आपण पार्किंगची व्यवस्था करणे गरजेचं आहे. त्यानंतर रत्नागिरीला एक चांगल्या प्रकारचं म्हणजे पर्यटनासाठी, पर्यटक आता इथे आपल्याकडे काही चांगल्या गोष्टी घडलेल्या आहेत, म्हणजे थिबा पॅलेस राजवाडा आहे, तिथे लेझर शो होतोय, काय भगवती बंदरवर एक शिवसृष्टी निर्माण झाली, पण ती शिवसृष्टीला जाण्यासाठी जो रस्ता आहे तो रस्ता बरोबर नाही आहे. त्या रस्त्याला बाजूला काही असे काही कठडे नाही आहेत की कदाचित अपघात झाला तर फार मोठा जीवितहानी होऊ शकते, म्हणून त्याला एक सुंदर कठड्यांनी सजवायचं. ते क्रॅश बॅरियर्स जे असतात ते लावायचे. त्याच्यानंतर त्याला एक विशिष्ट रंग द्यायचा की जेणेकरून ते दिसायला चांगलं दिसेल. दोन्ही साईडला नारळाची किंवा खजुराची झाडं लावायची तिथपर्यंत जाण्यासाठी, तर त्याला एक वेगळी शोभा येईल आणि कोकणची छाप आपल्या शहरामध्ये दिसावी आणि सबंध कोकणाचं कॅपिटल रत्नागिरी सिटी करा व्हावी अशी आमची इच्छा आहे आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि त्याच्यामागे आता मी वेळ नाही, म्हणजे इतकं काही बोलू शकतो, काय काय करायचं आहे ह्याबाबत मी बरंच काही बोलू शकतो. खेळाडूंना कुठे इथे आता नगरपालिकेत गेल्यानंतर आपण अकॅडमी स्थापन करू शकतो खेळाडूंसाठी. इथे जे चांगले खेळाडू आहेत त्यांना नगरपालिकेतर्फे कधीच मदत होत नाही. आपण काही फंड हा खेळाडूंसाठी ठेवू शकतो, त्यांना पुढील कोचिंगसाठी वगैरे त्यांना पाठवण्यासाठी नगरपालिकेच्या फंडातनं त्यांना आपण करू शकतो. अशा प्रकारची काही तरतूद करू शकतो. एखादा विद्यार्थी, काही हुशार विद्यार्थी आहेत आणि त्याचं शिकण्याची त्याची इच्छा आहे परंतु शिक्षणाचा खर्च परवडत नसेल तर त्यासाठी सुद्धा नगरपालिकेकडनं काही स्कॉलरशिपची वगैरे व्यवस्था करू शकतो. एखादा ॲक्सिडेंट झाला रुग्ण, ॲक्सिडेंट झालेल्या रुग्णाला बऱ्याचशा समजा हाड मोडलं किंवा काय झालं किंवा हेड इंजुरी झाली तर शासनाच्या बऱ्याचशा अशा ज्या योजना आहेत त्या योजनांमधनं पैसे तेवढे मिळत नाहीत. ह्या काही आजार यांना ज्या ज्या आजारांना हे पैसे मिळत नाहीत त्या आजारांना नगरपालिकेकडनं नगरपालिकाने जर असा काही फंड ठेवला, काही शहरातून काय असे काय महिन्याला शंभर लोक येणार नाही, पण अशी जर काही क्वचित काही केसेस येऊ शकतात वर्षाभरामध्ये दहा पंधरा, तर त्यांचा खर्चसुद्धा नगरपालिकेमध्ये तपासून आम्ही गेल्यानंतर तपासू करता येतं का, आणि करता येत असेल तर निश्चित अशा प्रकारचे आम्ही बजेटमध्ये अशा प्रकारच्या खर्चाला अशा हेड हेड देऊन त्याच्यामध्ये तशा प्रकारचा खर्च जमा करू. अनेक गोष्टी आहेत, अनेक गोष्टी कराव्या लागतील, त्या करू आम्ही. मतदारांकरता मी एक आवाहन करतो की मतदानाकरिता एक मी म्हणजे स्वतःच्या मिसेसबद्दलच बोलत नाही आहे, पण सगळ्याच ज्या उमेदवार उभ्या आहेत त्या शिक सुशिक्षित आहेत, शिकलेले आहेत, कर्तृत्ववान आहेत या सगळ्या उमेदवार. मी एवढ्यासाठी बोलतो की माझ्या मिसेसला काय द्या, कारण मी मता मतदानाला आम्ही उभे आहोत तर आमचा मत मागण्याचा अधिकार आहे. आणि माझ्याकडे ज्या कल्पना आहेत, कारण मी जवळजवळ पंधरा वीस परदेशाचे दौरे परदेशा देशामध्ये जाऊन आलो आहे, भारतामधील बऱ्याचशा मोठ्या देशा मोठ्या शहरामध्ये जाऊन आलो आहे. तिथे काय काय सुधारणा होत आहेत त्या पाहिलेल्या आहेत, तिथे कशा प्रकारची विकास कामं होत आहेत ते मी पाहिलेली आहेत, तिथे तिथे कशी शहराला सजवलं जातं ते पाहिलेलं आहे. एक थीम ठेवली गेलेली आहे प्रत्येक शहराची, तशी मला कोकणची थीम ठेवून लँडस्केपचे काही आर्किटेक्ट आणून आम्ही शहराचा एक आराखडा तयार करू आणि शहराला एक वेगळं स्वरूप देण्याचा प्रयत्न करू, त्याच्यामध्ये कोकणाची झलक दिसेल अशा प्रकारचं आमचं आमची मनामध्ये आहे. आणि म्हणून मी मतदारांना आवाहन करीन की जात पात धर्म काही बघू नका. तुम्ही एक व्हिजन असलेली व्यक्ती, जी व्यक्ती तुम्हाला पुढील पाच वर्ष एक चांगली सेवा देऊ शकते, एक चांगला विकास देऊ शकते. आणि सगळ्यात महत्त्वाचं शेवटी एक अजून सांगतो की मी मनामध्ये हे ठेवलं, मी माझ्या पत्नीला देखील हे सांगितलं की खाली एक बोर्ड लावून ठेवा, जर तुम्ही नगराध्यक्ष झाल्यानंतर एक बोर्ड लावायचा, ज्या जो कोणी, कारण का मी एक इतकी वर्ष पाहतोय की माणसं निवडून देतात, नगरसेवक देतात, नगराध्यक्ष देतात, ते नागरिक जेव्हा नगरपालिकेत येतात ना तेव्हा कोण त्यांना ओळख दाखवत नाही आणि त्यांना दहा दहा एका कामासाठी दहा दहा खेपा माराव्या लागतात. म्हणजे फक्त मतदान देण्याचा हा फक्त एक म्हणतात ना त्यांच्यावर एक त्यांचं कर्तव्य आहे ते बजवायचं, त्याच्यानंतर त्यांची कामं काही होत करण्यासाठी स्वतःलाच जावं लागतं. आमचं म्हणणं असं आहे की आम्ही तिथे नग माझी पत्नी नगराध्यक्ष असल्यानंतर तुम्ही थेट नगराध्यक्ष दालनात या, तिथे बसून संबंधित अधिकाऱ्याला बोलावून आम्ही तुमचं काम करून देऊ, नागरिकांना सन्मानाने वागणूक देऊ, एवढं मी तुम्हाला आज सगळ्या नागरिकांना सांगतो आणि आम्हाला म्हणून मतदान करा ही तुम्हाला आज मी या माध्यमातून सर्वांना सुचवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रत्नागिरी नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक सोळाचे शिवसेनेचे उमेदवार सुहेल मुकादम यांनी आपली भूमिका जाहीर केली आहे. गेली अनेक वर्ष मी प्रभागात सामाजिक काम करत आलो आहे. प्रभागातील सर्व विकास कामं पूर्ण करण्याचा नेहमीच माझा प्रयत्न आहे, असं सांगत आगामी काळात विकासासाठी नवं व्हिजन घेऊन येणार आहे, असं वक्तव्य मुकादम यांनी केलं आहे.
नमस्कार, मी सुहेल मोहम्मद मुकादम, प्रभाग क्रमांक सोळा ब मधून उमेदवार म्हणून शिव शिवसेना शिंदे गटाकडून उभा आहे.
सन्माननीय आमचे महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री तथा पालकमंत्री उदयजी सामंत यांच्या विश्वासाने मला ही उमेदवारी मिळालेली आहे. दोन हजार सोळामध्ये मी नगरसेवक म्हणून निवडून आलो आणि एकवीसपर्यंत मी नगरसेवक म्हणून इथे होतो. दोन हजार एकवीसपासून मी एक कार्यकर्ता म्हणून काम करतो या भागात. आज राजवाड्याची परिस्थिती बघितता की पाण्याच्या बाबतीत जी समस्या होती ती पाण्याची समस्या आम्ही प्रामुख्याने लोकांचे जे पण अडचणी होते ते दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. रस्त्याच्या बाबतीत रस्ता एकदा आमचा परिपूर्ण केला होता, पण जे पावसा पावसामुळे जे रस्ते खराब झालेले आहेत परत आपण रस्त्याचं नि निविदा काढून आज रस्ते पण पूर्ण केलेले आहेत. चांगल्या पद्धतीचे रस्ते आज होणार आहेत. आपले इलेक्शन झाल्यावर हे रस्ते पूर्ण पूर्ण करण्यात येतील असं मी सगळ्या नागरिकांना आवाहन करतो आहे, सांगतो त्यांना. दुसरं म्हणजे गटार असतील, बांधकामाची जी जी कामं असतील, चेकटच असेल ते पूर्ण करण्याचा आपण सगळं प्रयत्न केलेला आहे. राजवाड्यातल्या परिसरात जी जी कामं होती, विकास कामं, ती प्रामाणिकपणे करण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. यासोबतच सामाजिक काम पण आपल्या मार्फत ही केली गेलेली आहेत. विविध आरोग्य शिबिरं असतील, विविध ठिकाणी जे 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 लोकांना सो सोयीसुविधा लागणार होत्या, ज्येष्ठ नागरिकच्या बाबतीत असतील, महिला बचत गट असतील, अशा विविध जे कार्यक्रम असतील आपण सगळं ते पोहोचवण्याचा लोकांपर्यंत प्रयत्न केलेला आहे. आज राजवाड्या भागातील खरी परिस्थिती बघितलं की या मच्छीमाराचा मोठा प्रश्न होता. जे मांडवी गाळ उपसा च्यासाठी आम्ही प्रयत्न केले होते, त्या मांडवी गाळासाठी पालकमंत्री उदयजी सामंत यांच्याकडून एकशे शहाऐंशी कोटी रुपये आपण मंजूर करून घेतलेले आहे आणि ह्या उपसासोबतच तो बंधारा बांधण्याचं आश्वासनही आपल्याला मिळालेलं आहे आणि तिचं टेंडरही झालेलं आहे. आणि मच्छीमाराचा मोठा प्रश्न हा सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आपल्याकडे मच्छी मार्केटचा होता. मच्छी मार्केटला महिलांना बसण्यासाठी जागा नव्हती, पण ती जागा सदरची जागा ही आरक्षित असल्यामुळे ते न्यायालयात प्रविष्ट आहे, न्यायप्रविष्ट असले बाब असल्यामुळे ते अजूनही न्यायालयात काम आहे. पण त्याबाबत आमचे प्रयत्न असे होते की आम्ही ती जागा भूसंपादनासाठी जिल्हाधिकाऱ्याकडे पाठवलेली आहे आणि जिल्हाधिकाऱ्यांनी ती लवकरच आपल्याला भूसंपादन झाल्यावर ती जागा आपल्या ताब्यात मिळून मच्छीमार मच्छीमार जे पण आपले महिला आहेत त्यांना म बसण्यासाठी ती जागा हो उपलब्ध होणार आहे. अशा पद्धतीने मच्छीमार महिलांचा पण मार्ग मोकळा होणार आहे आणि त्या मार्गावर बसणारी ज्या महिला आहेत त्या शिवकुलवासियांना जे पण त्रास होत होता त्या पण लवकरच आपण दूर करण्याचा प्रयत्न करत आहोत. मतदारांना एवढंच आवाहन करेन की रत्नागिरी नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक आहे. सार्वत्रिक निवडणुकीमध्ये उमेदवार आपण विश्वास आपला विश्वासाचा उमेदवार नक्कीच द्याल आणि ह्या विश्वासाच्या उमेदवारासोबतच आपल्याला जी जी कामं आम्ही या प्रभागात केलेली आहेत, आरोग्यदृष्ट्या केलेली असतील, नगरपालिकेची काय संबंधित कामं असतील, जन्म दाखले, मृत्यू दाखले किंवा इतर विवाह नोंदणी असेल, नगरपालिकेची दुसरी रस्ते, पाणी, गटार, टॅक्स पावती, कर पावतीची असेल आणि महिला बचत गट आणि यांच्या माध्यमातून महिलांचे विविध जे पण काय सोयीसुविधा असतील ते आपण उपलब्ध करून दिलेले आहेत. एवढंच सांगेन, या आव्हान एवढंच करीन नागरिकांना, मतं मागायला सगळे दारात येतील, आपल्याला आव्हान करतील, प्रत्येक लोक प्रलोभन प्रलोभन दाखवतील, आमिष दाखवतील, पण निश्चितच आम्हाला विश्वास आहे की लोक कामं बघून मत देणार आहेत, विश्वास म्हणून मत देणार आहेत.
मत मागताना मनं जोडणारी आपण काम केलेली आहेत, माणसं जोडणारी कामं केलेली आहेत. आम्हाला ही दुही न माजवता, धर्माधर्मात चाललेली दुही न माजवता एक रंग राहून भारतीय संविधानाप्रमाणे आपल्याला ही मतं शंभर टक्के आपल्याला आपल्या बाजूने मिळतील एवढा मला विश्वास आहे.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. राज्य उत्पादन शुल्काच्या त्या जागेत बुद्धविहारच होणार, पालकमंत्री उदय सामंत यांची जाहीर सभेत घोषणा. रत्नागिरीसाठी व्हिजन आणि विकास आराखडा आमच्याकडे तयार, राष्ट्रवादीचे बशीर मुर्तुजा यांनी दिली विशेष मुलाखतीत माहिती. आणि प्रभागाच्या विकासासाठी नवीन व्हिजन घेऊन येणार, शिवसेनेचे उमेदवार सुहेल मुकादम यांची ग्वाही. याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.